नमस्कार, मी रत्नमाला. स्वागत आहे तुमचे माझ्या मी रत्नमाला या यूट्यूब चॅनलमध्ये. रोज सकाळी 5:30 वाजता मी योगाला जात असते आणि नुकतीच मी आता योगाहून आलेली आहे. आता मी चहा पिऊन वरती गहू दळण्यासाठी जाणार आहे. वरती आमचे स्टोअर रूम आहे. त्या स्टोअर रूममध्ये मी पिठाची गिरणी ठेवलेली आहे. मी तुम्हाला दाखवते बघा आता. हे वरती स्टोअर रूम आहे. आता मी कुलूप उघडून आपण आत जाणार आहोत. हे बघा, ही गिरणी आहे. ही बऱ्याच दिवसापासून आता बंद पडलेली आहे, त्यामुळे मी ती आता स्वच्छ करून त्यात गहू दळणार आहे. मी सहसा सकाळच्याच वेळेला पीठ दळत असते, कारण दुपारी एखाद्या वेळेला कुठेही बाहेर जायचे असते, नाहीतर अचानक कोणीतरी घरी येते, त्यामुळे सकाळीच दळण दळलेले बरे असते. वरती टेरेसवर आमचे 2 रूम आहेत, म्हणजेच 2 स्टोअर रूम आहेत. लवकरच तुम्हाला मी हे आमचे 2 स्टोअर रूम दाखवणार आहे. मला ही गव्हाची चाळणी सापडत नाही आहे, कारण प्रत्येक धान्याच्या चाळण्या या वेगवेगळ्या असतात. बाजरीची, ज्वारीची, गव्हाची, मक्याची. लावण्याआधी मी हे दार उघडून देणार आहे, कारण दार जर बंद राहिले तर पीठ सर्व घरामध्ये उडते. आता मी हा डबा पिठासाठी खाली लावून घेणार आहे. ही पिठाची गिरणी मी औरंगाबादला असताना घेतली. जवळजवळ तिला 9-10 वर्ष तरी झाली असतील आता. माझी जाळी लावायची राहून गेली वाटते. आता परत मी जाळी लावून घेणार आहे. आता माझी ही चाळणी लावून झालेली आहे. मी आता गिरणीमध्ये गहू टाकणार आहे. तिला मी थोडी दारात आता खेचून घेते, कारण मग पीठ बाहेरच्या बाजूला उडेल. नेहमी मी बाहेरच दळते, पण आता पावसामुळे तिला आत घेतलेली आहे.
आता मी खाली जाणार आहे व खाली गेल्यावर आज मी देवपूजा करणार आहे. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे देवपूजा मीच करणार आहे. रोज आमच्या आजी म्हणजे माझ्या सासूबाई देवपूजा करतात. त्या सध्या 8-10 दिवसापासून गावाला गेलेल्या आहेत. माझ्या सासूबाई रोज पूजा करत असल्यामुळे मला आता बरेच दिवस झालेले आहे देवपूजा करून. सकाळी सकाळी देवपूजा केली म्हणजे घरात खूप प्रसन्न वाटते आणि मनाला एक वेगळेच समाधान वाटते. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे मी जरा आज घरातले सर्व काम लवकरच आटोपले. आता देवपूजा झाल्यावर मी रांगोळीसुद्धा काढून घेणार आहे. रांगोळी काढल्यानंतर आमची रांगोळी फक्त थोडा वेळच असते, कारण आमची फ्रँकी ती तोंडाने अगदी पुसून टाकते. त्यामुळे मी सध्या आता रांगोळी काढणेसुद्धा बंद केलेले आहे. पण रांगोळी आज आषाढ पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे मी देवाला नैवेद्यासाठी थोडी वाटीभर खीर करणार आहे. खीर कुणाला आवडत नाही असं कोणीच नाही. खीर हा अगदी झटपट बनणारा पदार्थ आहे. मी अगदी 5च मिनिटात आता वाटीभर खीर करून घेणार आहे. माझी आता मस्त एक वाटीभर देवासाठी खीर तयार झालेली आहे. ती मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. आमच्या घराजवळच दत्ताचे मंदिर आहे. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे त्या मंदिरात बरेच कार्यक्रमही होते. आज पौर्णिमेनिमित्त मी दत्ताचे दर्शन घेण्याचे ठरवले. मी या मंदिरामध्ये नेहमीच येत असते. मंदिराच्या सुरुवातीलाच एक सुंदर अशी महादेवाची पिंड आहे. आधी मी त्या पिंडीचे दर्शन घेणार आहे आणि नंतर समोर असलेल्या दत्ताचे सुद्धा दर्शन घेणार आहे.
दरवर्षी दत्त जयंतीला आणि गुरुपौर्णिमेला या दत्ताच्या मंदिरात संध्याकाळी कार्यक्रम असतात. संध्याकाळी भंडारासुद्धा असतो आणि दुपारी भजनाचा कार्यक्रम असतो. या मंदिरात दर गुरुवारी भजनाचा कार्यक्रमही होत असतो. आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी सुद्धा दत्ताचे दर्शन घेतले. तुम्हाला मी आता मंदिराचा आजूबाजूचा परिसर दाखवणार आहे. हा बघा मंदिराचा परिसर. कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.